गावठी दारू,मटका, जुगारसह सर्व अवैध धंदे बंद करा, अन्यथा शहापूर पोलीस ठाणेसमोर आमरण उपोषण. शहापूर पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात येणाऱ्या गावांमध्ये गावठी दारू, मटका, गुटखा, जुगार इत्यादी अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू असून सदर अवैध धंदेवाल्यांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही. तसेच अवैध धंदेवाल्यांच्याकडून नागरिकांना धमकावणे, पैसे काढून घेणे, मारहाण करणे, घरातील दागिने, भांडी, गाडी इत्यादी वस्तू काढून घेणे, पोलीस स्टेशनला खोट्या तक्रारी दाखल करणे इत्यादी प्रकार घडत आहे. त्याचबरोबर आजची तरुण पिढी या व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांच्याकडून चोरी करणे, मारामारी करणे, मुलींची व महिलांची छेडछाड करणे व त्यातून खून प्रकरण होणे अशा अनेक घटना वरचेवर घडत असून अशा घटनांमुळे शहापूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या गावांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे सदरच्या गावातील वातावरण तणावपूर्ण बनलेले असून स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना व शहापूर पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले असून येत्या 8 दिवसात शहापूर पोलीस ठाणे यांच्या कार्यक्षेत्रात येणारे सर्व बेकायदेशीर गावठी दारू अड्डे, गुटखा, मटका, जुगार अड्डे इत्यादी अवैध धंदे यांच्यावर तात्काळ कारवाई करून कायमस्वरूपी बंद करण्यात यावे, अन्यथा शहापूर पोलीस ठाण्याच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे सांगितले आहे. तसेच जोपर्यंत सर्व बेकायदेशीर अवैध धंदे बंद होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरू राहण्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. तसेच निवेदन देतेवेळी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष Sunil Shinde, All India Woman Right Association Delhi office सचिव दादासो सुतार, कामगार संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दगडू कांबळे, कामगार संघटना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष दिनकर थोरात, प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, प्रहार जनशक्ती पक्ष तारदाळ सचिव नजीर नदाफ, प्रहार न्यूज प्रतिनिधी मार्तंड कांबळे तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले.